आर्टिकल बघू शकतात, किती सुंदर असा आर्टिकल असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला जी बॉर्डर असणार आहे, बॉर्डर वरती सुद्धा ही कट साइड बॉर्डर दिलेली आहे. सोबतच जरकन डायमंडचे एकदम प्रॉपर पद्धतीने वर्क तुम्हाला बघायला भेटते. आणि जर मंडळी स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करतायत ना, तर 20 ते 25 हजार रुपयाचे अमाऊंट लावून सुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा TIKZA फॅशनला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण की इथे आल्यानंतर साड्यांमध्ये तुम्हाला अनगिनत व्हरायटी बघायला भेटते. जय महाराष्ट्र मंडळी आणि जय शिवराय.
आणि तेही अगदी.
तर मंडळी, प्रत्येक वेळेस तुम्हाला माहितीच आहे की मी तुमच्यासाठी साड्यांमध्ये हटके काहीतरी कलेक्शन घेऊन येत असतात ना, तर या साड्यांमध्ये सुद्धाही आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धाही तुमच्यासाठी मी एकदम सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुम्ही इथे बघू शकतात, हे नसणार आहे दुसरं कलेक्शन मी तुम्हाला शो करत आहे. त्या अगोदर तुम्ही इथे बघू शकतात की एकदम सुंदर असं कलेक्शन तुम्हाला लाईट येलो कलर मध्ये भेटून जातं, ज्यामध्ये तुम्हाला थ्रेड वर्कचं काम बघायला भेटते आणि सोबतच सिक्वेन्सचं सुद्धा ही वर्क बघायला भेटते. आणि जी बॉर्डर असणार आहे, बॉर्डर वरती तुम्हाला प्रॉपर पद्धतीने सिरोजगी डायमंडचं वर्क आणि जरकन डायमंडचं सुद्धा ही वर्क इथे बघायला भेटते. मंडळी बघू शकता तुम्ही साडीचा लुक किती सुंदर असणार आहे. आणि इतकंच नव्हे ना मंडळी, तर इथे तुम्हाला 499 रुपयापासून स्टार्टिंग मध्ये तर 4000 पर्यंतचं कलेक्शन एका छतखाली अवेलेबल होते. म्हणजे कदाचित जर तुम्ही सुरतला येत आहे तर सुरतला आल्यानंतर TIKZA fashion हबला व्हिजिट द्यायला विसरू नका. आता हे साडीचं जे कलेक्शन असणार आहे ना, तुम्ही मीशो इंस्टाग्राम वरती खूप जास्त बघितलेलं असेल, बट आम्ही याला काहीतरी युनिक रेडी केलेलं आहे. युनिक म्हणजे कसं, तर यामध्ये तुम्ही बघू शकता जरकन डायमंडचं प्रॉपरली वर्क बघायला भेटतं. आता काही लोक असे कमेंट करणार की भाई हे तर वर्क वॉश केल्यानंतर निघून जातं, बट तुमच्या समोर रफ करते, तुम्ही क्वालिटी वाईज इथे बघू शकतात. म्हणजे आम्ही व्हिडिओमध्येच नाही तर जेव्हा तुम्ही समोर पण येतात ना, तेव्हा पण आम्ही हीच गोष्ट सांगतो की रफ अँड टफ चालणारा फॅब्रिक आणि रफ अँड टफ असणारं वर्क आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. आणि हे मशीन वर्क असणार आहे, हँडवर्क नाहीये मंडळी. तुम्ही इथे बघू शकता जे हँडने चिपकवले जातात ना ते निघून जातात, बट हे मशीन वर्क असणार आहे ते हे निघणार नाही, याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देतोय मंडळी. आणि नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर तुम्ही हा आर्टिकल बघू शकता किती सुंदर असा आर्टिकल असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला जी बॉर्डर असणार आहे, बॉर्डर वरती सुद्धा ही कट साइड बॉर्डर दिलेली आहे. सोबतच जरकन डायमंडचे एकदम प्रॉपर पद्धतीने वर्क तुम्हाला बघायला भेटते. आणि जर मंडळी स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करतायत ना, तर 20 ते 25 हजार रुपयाचे अमाऊंट लावून सुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा TIKZA फॅशनला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण की इथे आल्यानंतर साड्यांमध्ये तुम्हाला अनगिनत व्हरायटी बघायला भेटते आणि तेही अगदी मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. आणि माहितीसाठी सांगून देऊ तुमच्या की जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुमचा स्वतःचा बिझनेस असेल त्यासाठी सुद्धा इथे तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. आता तुम्ही इतक्या लांब सुरतमध्ये नाही येऊ शकत तर व्हिडिओ कॉलिंगची आम्ही तुम्हाला फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय, ज्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन आरामात घरी बसल्या बसल्या सुद्धाही परचेस करू शकतात मंडळी.
नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की हा मटेरियल टोटली तुम्हाला सिल्क वरती अवेलेबल होतोय, तोही इम्पॉर्टंट सिल्क वरती. आता याची जर आर्टिकलची आपण गोष्ट करणार आहोत किंवा वरची जर गोष्ट करणार आहोत तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जी साडी असणार आहे साडीमध्ये तुम्हाला अशी थ्रेड वर्क मध्ये तुम्हाला लाइनिंग दिलेली आहे आणि फ्लावरची डिझाईन बघायला भेटते. आणि त्याचसोबतच तुम्ही इथे बघू शकता की जी बॉर्डर असणार आहे बॉर्डर वरती तुम्हाला एकदम सुंदर असं एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे आणि ज्यामध्ये 3D सिक्वेन्सचं वर्क सुद्धाही तुम्हाला बघायला भेटतं आहे ना. छान असं कलेक्शन. तर लवकरात लवकर जा, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉल मेसेज करा आणि एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटते किंवा तुम्ही हे कलेक्शन तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय मंडळी. आणि असे डेली अपडेट हवे असेल ना त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.